नमस्कार मित्रांनो, की झाले माग एकदा पुलवामा झाला आहे की नाही, त्याच्यानंतर आपल्या देशानं त्यांच्यावर अटॅक केला, काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण होतं काय मित्रांनो याच्यामध्ये की ज्या ज्या वेळेस आपल्याला इसार पडेल त्या त्यावेळेस हे लोक काय करते, त्याची संधी साधतात. म्हणजे पाकिस्तान म्हणा, अतिरेकी म्हणा, आणि हे लोक त्या त्यावेळेस आपल्यावर हल्ला करतात. आता तुम्ही ही कालची घटना बघा, इतके निषेध आणि क्रूर आहे, म्हणजे तिचं कोणीही समर्थन करू शकत नाही आणि तिचा आपण निषेधच करणारे लोक आहे. पण मित्रा हो, काय आहे की तिथं अतिरेकीनं येऊन ज्या गोळ्या झाडल्या त्याच्यामध्ये आपले सव्वीस बांधव आपल्या देशातले मृत्युमुखी पडले. म्हणजे एक माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे आणि इतकी क्रूर आहे का तिचा कोणी समर्थन करू शकत नाही. आपण तर निषेधच करणारे लोक आहे. पण दुसरी गोष्ट मित्रांनो, ही गोष्ट अतिरेकीनं त्यांना मारलं म्हणून सगळ्या देशाचे लक्ष तिकडे गेलं, पण आपला बी बळीराजा रोज कितीतरी आपले शेतकरी लोक आत्महत्या करतात आणि त्याला त्याच्याकडे कोणाचं जास्त लक्ष नसतं, कारण ते आता सवय पडली ना, शेतकरी बुवा आत्महत्याच करतो आणि मरून जातो, म्हणजे ही एक सवय झाली. पण तसं नाही मित्रांनो, कारण ते तिकडे अतिरेकीनं मारले, पण हा स्वतःला गळ्याला फास लावून का मरतो याचा विचार करण्याची गरज आहे. कारण तिकडे त्यांना दुसऱ्यांना मारलं, पण हा स्वतः त्याचं आयुष्य ज्यावेळेस तो त्या टोकाची भूमिका घेत असेल तर त्याच्या मागचं कारण काय असेल हे शोधण्याची गरज आहे मित्रांनो. आणि असे रोज कितीतरी म्हणजे जे जगाला अन्न पुरवितात, जे आपल्या देशाला अन्न पुरवितात आणि तेच आज झाडाला लटकून मरू राहिले, तर ही एक दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो. ही पण एक निषेधाची गोष्ट आहे आणि हिचा निषेध करता येईन तेवढा कमी आहे. मी ह्या मताचा माणूस आहे मित्रांनो. आणि याला आपली जे आहे ही आपली व्यवस्था याला जबाबदार आहे. कारण आज अशी परिस्थिती, टोकाची भूमिका जिथपर्यंत म्हणजे त्याला वाटतंय बुवा आपल्याला लेकरं आहे, बायका आहे, पोरं आहे, सगळं असताना म्हणजे त्याला वाटत नाही का हो त्यांना जगावा, पण काय असा निर्णय राहत असेल का त्याचा बुवा त्याला ते करा लागतंय, आत्महत्या करा लागती, तर हे शोधण्याची गरज आहे मित्रांनो. आणि हे सरकारने बी त्याच्यावर काही उपाययोजना केल्या पाहिजे. म्हणजे मी ह्या सरकारच्या विरोधातच सांगत नाही, प्रत्येक सरकार आले त्या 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 ज्या ज्या सरकारामध्ये आत्महत्या होत राहिल्या, मग हे थांबणार कधी आणि याला थांबविणार कोण, हा विचार सगळ्यांनाच केला पाहिजे मित्रांनो. आणि जे आपले शेतकरी बांधव तर आत्महत्या करून जेवढे काही हे झाले असते ना आजपर्यंत, तेवढ्या सगळ्याला माझी भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो. आणि जे काल सव्वीस आपले बांधव त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये मारले गेले त्यांच्याविषयी पण तिथं मनाला कळकळ आहेच मित्रांनो, कारण ते बी एक क्रूरपणाने ती हत्या झालेली आहे. म्हणजे काही त्यांचा दोष नसताना त्यांना मारले गेलं, ते पण एक करता येईन म्हणजे तेवढा निषेध तो कमीच मित्रांनो. आणि.